पारनेर नगर पंचायतीच्या अतिशय प्रतिष्ठेच्या नगराध्यक्षपदी अपक्ष वर्षा नगरे तर उपनगराध्यक्षपदी बंडखोर चंद्रकांत चेडे यांची वर्णी लागल्यानं शहरामध्ये सर्व पक्षीयांनी गुलाल आणि फटाके वाजवून जल्लोष केला. तर त्यांच्या निवडीमुळे आमदार विजय औटी यांना जोरदार धक्का बसल्याचं मानलं जात आहे. पारनेर नगरपंचायत सभागृहामध्ये तेवीस मेला प्रांताधिकारी गोविंद दानेज यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. अठरा मेला शिवसेनेकडून वैशाली आनंद औटी तर सर्व पक्षीयांकडून अपक्ष वर्षा शंकर नगरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. बुधवारी उपनगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेकडून दत्तात्रय कुलट तर बंडखोरांकडून चंद्रकांत चेडे यांचा अर्ज दाखल झाला. या निवडीवेळी दुपारी दीड वाजता शिवसेना नगरसेवक अनिकेत औटी, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार वैशाली आनंद औटी, दत्तात्रय कुलट, सीमा भरत औटी, किसन गंधाडे, मुदस्सर सय्यद, नंदा देशमाने यांनी हजेरी लावली. तर बंडखोर गटाकडून पावणे दोन वाजता चंद्रकांत चेडे, वर्षा शंकर नगरे, सुरेखा भालेकर, मालन शिंदे, नंदकुमार औटी, विशाल शिंदे, शशिकला शेरकर, संगीता औटी, विजेता सोबले यांनी सर्वांनी एकत्र मिळून प्रवेश केला. तर शिवसेनेचे नंदकुमार देशमुख अनुपस्थित राहिले. सभागृहामध्ये गेल्यावर तासाभरात निवड प्रक्रियेला सुरुवात झाली. यामध्ये नगराध्यक्षपदी वर्षा शंकर नगरे आणि उपनगराध्यक्षपदी बंडखोर चंद्रकांत चेडे यांनी सभागृहाबाहेर येऊन हात उंचावत विजयी झाल्याचं सांगितलं. समर्थकांनी गुलाल आणि फटाके वाजवून जल्लोष केला. या जल्लोषामध्ये भाजपाचे नेते वसंत चेडे, शंकर नगरे, बाळासाहेब माळी, निलेश लंके, अर्जुन भालेकर, प्रशांत गायकवाड, सुदाम पवार, दादा शिंदे, बाळासाहेब नगरे यांची देखील उपस्थिती होती.
आत्ताच झालेल्या पारनेर नगरपंचायत निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून ज्या निवडून आलेल्या होते वर्षा शंकर नगरे त्यांची नगराध्यक्षपदी निवड झाली. तसेच चंद्रकांत चेडे म्हणून शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले ते ते उपनगराध्यक्ष झालेले आहेत. ह्या सर्व गोष्टीमागं मागील अडीच वर्षामध्ये विजय औटी शिवसेनेचे आमदार आहेत त्यांच्या या ताब्यातली नगरपंचायत होती. त्यावेळेस मी पण त्यांच्याबरोबरच होतो. आज घटनाक्रम असा बदलत राहिला की मागील अडीच वर्षाच्या काळात स्वतः आमदारांनी नगरपंचायत ही स्वतःच्या ऑफिसमध्ये बसूनच नगरपंचायत चालवली. कुठल्या नगरसेवक असो किंवा नगराध्यक्ष असो, त्या नगराध्यक्षाला साधा एखाद्या वार्डमध्ये बल्ब बसवायचा असला तरी त्याला कुठल्या प्रकारचा अधिकार नव्हता. त्या एकाधिकारशाहीला कंटाळून आज जो नगरसेवक अपक्ष असो, काही शिवसेनेचे नगरसेवक असो, कुणी राष्ट्रवादीचा एक नगरसेवक असो, सर्वांनी एकत्र येऊन आमदार आवटींच्या विरोधात बंड पुकारून त्या सर्वांनी एकत्र येऊन एकत्रित येऊन अपक्ष म्हणून जे निवडून आलेले आहेत वर्षा नगरे यांना नगराध्यक्ष केलं. पण हे सर्व घटनाक्रम करीत असताना यांना कुठल्या तरी राजकीय पाठबळाची गरज होती.
राजकीय पाठबळाची गरज असताना त्यावेळेस आम्ही त्यांना ती गरज ओळखून मी स्वतः एक आठ दिवसापासून त्या नगरपंचायतीमध्ये प्रत्येक नगरसेवकाला भेटून स- अडीअडचणी समजून घेऊन त्यांना मी मदत करण्याचा प्रयत्न केला. त्या मदतीमुळं आज जो नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष बसले ते शंभर टक्के त्यात सर्वांचा तो वाटा आहेच, पण मी त्यात सिंहाचा वाटा घेतलेला आहे. आणि यापुढील काळात जो अडीच वर्षाच्या मागील काळात जे ज्या पद्धतीने एक हुकमी कारभार चालला, यापुढे सर्वांना विचारात घेऊन या नगरपंचायतीचा कारभार केला जाईल. त्यासाठी आम्ही एक कोर कमिटी तयार करणार आहे. त्या कोर कमिटीची एक आठ दिवसातून पंधरा दिवसातून मिटिंग घेऊन हे नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगर नगराध्यक्ष कशा पद्धतीने काम करतात यावर थोडं लक्ष ठेवण्याचं काम करणार आहे.
आमदार विजय औटी यांच्या होमपिचवर सर्व पक्षीयांची जोरदार राजकीय बॅटिंग अनुभवायला मिळाली. तर सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून सर्वसमावेशक काम करून दाखवणार असं यावेळी उपनगराध्यक्ष चंद्रकांत चेडे यांनी सांगितलंय.
पारनेर पारनेर नगरपंचायतीमध्ये आत्तापर्यंत मी आणि माझ्या सहकाऱ्यांना जे हुकुमशाहीप्रमाणे वागणूक मिळत होती, जे आमचे कामं असतील ते होत नव्हते आणि आम्हाला कोणत्याही प्रकारचे अधिकार नव्हते. त्यामुळे आम्ही सर्व सहकाऱ्यांनी जे पहिले पूर्वीचे पूर्वीचे जे सत्ताधारी होते त्यांच्या विरोधात जाऊन नवीन आघाडी तयार केली आणि नवीन नगराध्यक्ष अ, ची आम्ही निवड केली. का नगराध्यक्ष जरी व <clears throat> याच्यातला हा अपक्ष असला आणि आंबे हे असले तरी आम्ही त्यांना <clears throat> नगराध्यक्ष केलेला आहे आणि यापुढे आम्ही त्यांच्याप्रमाणे चांगल्या प्रकारचे जनतेचे कामं करणार.
निलेश लंके, सुजित झावरे, वसंत चेडे, चंद्रकांत चेडे, अर्जुन भालेकर, प्रशांत गायकवाड, शंकर नगरे, मधुकर उचाळे यांच्या भूमिका देखील महत्त्वाच्या ठरल्या. तर यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीचं गणित बदलणार हे देखील यावरून स्पष्ट झालंय. पप्पू पायमोडे सह Nilesh Jadhav, C news Marathi, Parner.